हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी घेतलेली आहे सुरुवातीलाच एक साडी जी आहे, काठ फाटलेला होता ह्या कस्टमरच्या साडीचा, जो आपल्याला टीप मारायची होती काठाला. तर सगळ्यात पहिलं मी घेतली साडी, त्याच्यानंतर होते ब्लाऊज. पण जे आहे ना, सकाळी सकाळी त्या मुलाला पाहिजे होती साडी आणि तो आलेला होता साडी घ्यायला. त्या कस्टमरने अगोदरच 2-3 दिवस झाले तेव्हा अगोदरच साडी टाकलेली की काठ फाटलेला होता म्हणून. आणि मग मी काय केलं तर मग सगळ्यात पहिलं ती साडीच घेतलेली आहे टीप मारण्यासाठी. तर साडीला पण त्या कस्टमरने काय केलेलं होतं तर जो व्हाईट धागा असतो त्यांनी हाताने हाताने सुई धाग्याने शिवलेलं होतं. तर मी ना ते काय केलं, सगळं एक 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 काढून घेतलं आणि त्याच्यानंतर ते टाका उसून घेतला, त्याच्यानंतर टीप मारून दिली आणि त्या कस्टमरला देऊन पण टाकली. त्याच्यानंतर आहेत आपले मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक छोटासा पाऊच बनवलेला आहे, एक छोटीशी बॅगसुद्धा मी बनवलेली आहे जी मी शेअर केलेली आहे. तर आपल्या ब्लाऊज पिसामध्ये छोटेसे जे कपडे असतात त्याच्यापासून आपण छोटीशी बॅग, पर्स असं बनवू शकतो. जे छोट्या छोट्या मी ह्या व्हिडिओमध्ये म्हणजे या चॅनलवरती नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला कशा पद्धतीने शिवायचं आहे म्हणून, आपण छोटे छोटे पॅच कसे बनवायचे आहेत म्हणून.
तुला इकडं बांधलं, आज इकडं बांधलं, माझ्या अनुला इकडं बांधलं, इकडं बांधलं तुम्हाला. कोरड्या जागेत आहे ना, घ्या बसून, घ्या बसून खाली बसा. कपिले, ऐ कपिले, कुठे कपिली? ही बघा कपिली, ही आमची बुटुंगणी, बुटुंगणी डुमरी, ती डुमरी. हे बघा तिकडे लय त्यांनी रागुडं घातलं, त्याच्यामुळे त्यांना इकडं पाठीमागं बांधले. आमची आनंदी ती, आमची आनंदी ती. हाय हाय, बस खाली, इथं बस, बसून घे, खाली बस. हे बघा पपईला पपई लागल्यात. इतर आमच्या पपईच्या झाडाला लागल्यात पपया आणि मस्त मस्त. आता तुम्हाला आता आमच्या झाडाच्या शेवगा बरं का, हे बघा शेवगाची झाडं, खूप शेवगा लागलेत. वरती आहेत त्या, वरती वरती बघा तुम्हाला शेवगा दिसत असतील मोठ्या मोठ्या. आज काढल्या का मग दाखवते किती शेवगा आहेत, भरपूर शेवगा आहेत. हे बघा तुम्हाला दिसेल पाहिजे, मोठ्या मोठ्या झाल्या. हे बघा दिसल्या का? काढल्यावरती का दाखवते, मोठ्या झाल्यात त्या. है ना, है ना, है ना कपिले, है ना कपिले. ही आमची कपिली, ही आमची कपू, ही आमची कपिली लय अगोचर, लय अगोचर, लय अगोचर.
गावडे ए बाबा दीदीन मला लात बीत मार. गावडे थांब गं, यांच्याकडे पाहते. कपिले मी हाणीन तुला धरून. अशी उड्या मारिती उड्या मारिती. हे मला आता हे केलं भीती वाटते. बस खाली, कोरडी जागा आहे, बस खाली घे बसू बस. तू आल्यामुळं उड्या मारायला लागली वाटतं ती. त्या पाय कशी लात मारती पाहिली का, किती बेकार आहे. नको ना,
तिला माझ्या हातावर
सवय लागन तिला तशीच. घे बसून खाली का बस. हा आहे कॉलरचा ब्लाऊज जो शिवायचा आहे. तर इथं बघा जो गोल्डन आहे याला अस्तर नव्हतं टाकायचं, पण कस्टमरने अस्तर टाकायला लावलं. जेवढं आपण अस्तर टाकलं तर जास्त दिवस ब्लाऊज जातो म्हणून. हे बघा, आणि कॉलर ब्लाऊज आहे, जसा हा कॉलर ब्लाऊज आहे त्याच कस्टमरचा आहे. मी याच्या आधी पण एका व्हिडिओत दाखवला होता. तर हा कॉलरचा ब्लाऊज, कॉलर कशी बसवायची ते पण त्या व्हिडिओत दाखवलेला. त्याच्या आधी एक कस्टमर घेऊन गेलेला आहे ब्लाऊज. असे त्यांचे 3 कॉलरचे ब्लाऊज होते, एल्बो बाही आणि कॉलरचा ब्लाऊज. आता हा पण एक एवढाच शेवटचा राहिलेला जो आता आपल्याला स्टिच करायचा आहे. मी शिवल्यानंतर तुम्हाला याचा फायनली लुक पण दाखवून देणार आहे. फायनली कॉलरचा ब्लाऊज आपला स्टिच करून झालेला आहे. संपूर्ण ब्लाऊज मी इथं हे करून घेतलेला आहे, बघू शकता एल्बो बाही आहे. तर इथं ब्लाऊज संपूर्ण स्टिच झालेला आहे संपूर्ण. तर एकदाचे सगळे ब्लाऊज जे आहेत ना त्या एका कस्टमरचे झालेले आहेत. त्यांचे एकूण 7 ब्लाऊज होते, त्याच्यापैकी 3 अगोदर दिलेले होते. आता याच्यानंतरचे हे 3 ब्लाऊज द्यायचे आहेत. हा एक, हा एक, याच्यापैकी एक ब्लाऊज दिलेला होता कॉलर ब्लाऊजमधला आणि हे 2 राहिलेले होते. त्याच्यानंतर हा एक होता जो त्यांच्या जावेचा होता. तर हे आपले एकदाचे त्यांचे ब्लाऊज झालेले आहेत. आता ज्यावेळेस मी साडी आणणार यांचीवाली त्यावेळेस ती पण मी शेअर करेल. तर बघा मी आता इथं उरलेला ब्लाऊज पीसचा कपडे होता तो पिसाचं मी इथं छोटासा पाऊच बनवते आहे. आणि याच्या आधी पण मी बनवलेला एक छोटीशी पर्स बनवलेली, ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच बघायला भेटेल. तर मी या पद्धतीने थोडे एक्स्ट्रा झालेला कपडा कट करून टाकला. आता मी याच्यामध्ये काय घेतलं तर मी याच्यामध्ये एक कॅनव्हास घेतलेला आहे, त्याच्यावरतून अस्तर घेतलेला आहे आणि त्याच्यावरतून जो आपला मेन ब्लाऊज पीसचा कपडा आहे. तसं आपण ब्लाऊज शिवत असताना आपल्याकडं खूप सारे ब्लाऊज पीसचे ना कपडे असतात, म्हणजे खूप सारे छोटे छोटे पीस पडलेले असतात किंवा कस्टमरचे उरलेले पण असतात. तर आपण त्याच्यापासून असे छोटे छोटे पर्स वगैरे हे बनवू शकतो लहान मुलींसाठी किंवा आपल्या छोटे छोटे पाऊच बाहेर जाण्यासाठी किंवा असं छोटे आपल्याला घरगुती आपण त्या वस्तू ठेवण्यासाठी सुद्धा बनवू शकतो. तर मी तर त्याला चेन अटॅच करून घेतलेली आहे. तर आता ही चेन जी आहे ना ती मी या पद्धतीने टाकून घेतली आणि लावून पण घेतली. आता याला याच्या कडेने आपल्याला टिपा मारून घ्यायच्या. एकदम सिंपल पाऊच तयार होणार आहे. तर याच्यामध्ये आपण मुलांचं शाळेच्या वस्तू पण ठेवू शकतो, त्यांचे पेन वगैरे सारखे इकडं तिकडं पडतात. तर मी आता ते चैतूलाच देऊन टाकणार आहे ही पर्स. तर चैतूला किंवा निखिलला देऊन टाकल, कारण की त्यांचे खूप पेन असतात, ते इकडं तिकडं ठेवत असतात. त्यांचं शॉर्पनर हरवतं, कधी खोडरबर हरवतं, कधी पेन हरवतो, कधी पेन्सिल हरवती. तर मग आता याच्यापैकी एक पाऊच देऊन टाकते त्यांना आणि एक पाऊच परत एकदा तयार करून घेईन. तर मी एक छोटीशी पर्स पण बनवलेली आहे ह्याच कपड्याची. ब्लाऊज पीसचा असा एक निम्मा कपडा उरलेला होता, त्याचाच पासूनच मी हे बघा किती छान वाटती ना. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर छोटीशी पर्स आहे ती पण मी दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये आपण दोरे वगैरे पण ठेवू शकतो, जे बऱ्याच मैत्रिणी दोऱ्यांचा पण वापर करू शकतात. तर बघा मी तुम्हाला दाखवते दोरे वगैरे पण. अशा पद्धतीने आपण दोरे वगैरे पण याच्यामध्ये ठेवू शकतो. तशी ती चैतूने अगोदरच नंबर लावलेला आहे ह्या पाऊचला. तर बघा ही एक बॅग बनवलेली खूप सुंदर वाटती, खूप छान आणि फॅन्सी पण झालेली आहे. एकदम लहान मुलींसाठी खूपच छान आहे. तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला पाऊच आवडला की बॅग आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल कोणी मैत्रिणी तर सबस्क्राईब करा. तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अशी जर तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता की आपण जर असे बॅगचे व्हिडिओ बनवले तर तुम्हाला चालतील का, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.